मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आश्चर्याची घटना आहे आणि तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, कारण ज्या महाराष्ट्रामध्ये आणि ज्या देशामध्ये ज्यांनी गॅरंटी दिलेलीच नाही आणि गॅरंटी देऊन कामं केली सुद्धा नाहीत, त्यांच्या गॅरंटी गॅरंटी म्हणून ज्या टीव्हीवर जाहिराती सुरू आहेत ते भाजपचे महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक लढवणार की नाही लढवणार, कदाचित लढवणार नाहीत असं चित्र महाराष्ट्रामध्ये सध्या तरी दिसतंय असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण अठरा राज्यामध्ये एकशे पंच्याण्णव लोकांची लोकसभेची यादी जाहीर केली उमेदवारांची सत्ताधारी भाजपाने. म्हणजे एक नंबरला वानर वाराणसीमधून मोदी साहेबांची सुद्धा उमेदवारी जाहीर झाली आणि ज्यांनी गॅरंटी दिली देशाला त्या यादीमध्ये महाराष्ट्राची पाटी कोरी आहे. महाराष्ट्रातून एकही उमेदवार दिला गेलेला नाही. उलट महाराष्ट्रामधून लोकसभा निवडणुकीला पहिल्या यादीमध्ये नाव टाकण्या इतका योग्य अजून उमेदवार सापडलाच नाही का? का अजून भाजपला कोणता तरी दुसरा पक्ष फोडायचा आहे म्हणून त्यांनी या सगळ्या गोष्टीची वाट पाहत बसण्यात त्यांचा सगळा कार्यक्रम सुरू आहे अशी शंका निर्माण होते किंवा मनाला त्या ठिकाणी जाणवते. तुमच्या लक्षात आलं असेल, मी लोकसभा दोन हजार चोवीस ची जी काही निवडणूक आहे आणि जी काही होऊ घातलेली काही दिवसावर आचारसंहिता सुद्धा लागू होईल आणि एवढ्या सगळ्या घाई गडबडीमध्ये म्हणजे राजकीय धुळवडीमध्ये महाराष्ट्राला वगळून उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केले गेले. उलट मुंबईमध्ये एक परप्रांतीय नेता राहायचा जो काँग्रेसच्या फार लाड लाडाचा होता, त्यांना सुद्धा त्यांच्या मूळ गावी उत्तर प्रदेशमधून जिथं पंचवीस वर्षापासून भाजप कधीच आयुष्यात जिंकलेली नाही त्या भागातून उमेदवारी दिली. म्हणजे काय जबाबदारी वाटपाचं कसं मोठं एकदम षडयंत्र आहे. आणि सगळ्यात आश्चर्याची महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीला काँग्रेसनी महाराष्ट्रामध्ये म्हणजे राज्याच्या त्या ठिकाणी कारभारामध्ये ठेवलं होतं, तिकडं भाजपमध्ये जाऊन त्यांना डायरेक्ट केंद्रामध्ये त्या ठिकाणी त्यांचा वाटा देण्यात आला. वाईट केलं चांगलं केलं याच्याशी तुम्हाला आणि मला काहीच देणं घेणं नाही, पण यादीमध्ये महाराष्ट्राचा एकही उमेदवार नाही याचं आश्चर्य वाटलं. आणि मला म्हणजे असं मनाला वाटलं की काय भाजपला ज्या काय अठ्ठेचाळीस जागा त्याच्यातल्या पंचेचाळीस जागा जिंकण्याचं देशामध्ये म्हणजे तीनशे पंच्याहत्तर फक्त भाजपने जिंकायच्या आणि मग त्यांच्या मित्रपक्षांनी वरच्या पंचवीस जिंकायच्या म्हणजे चारशे होतात. अशा पद्धतीनं ह्यांचं सगळं काही षडयंत्र राजकारण आहे. ते काय महाराष्ट्र वगळून आहे का, अशी शंका माझ्यासारख्या सर्वसामान्य राजकारणाचं ज्ञान नसलेल्या माणसाला त्या ठिकाणी लक्षात येते. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पाठवा, म्हणजे तुमची इच्छा असेल तर. कारण महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करतोय. उद्या जर भाजप लोकसभेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रामध्येच लढवणार नसेल असं पहिल्या यादीत तरी लक्षात आलंय, दुसरी यादी जाहीरच नाही झाली तर शंका आहेत सगळ्या. याच्यावर तुम्हाला विचार करावा लागणार आहे की नाही? तुम्ही म्हणताल असं कसं काय विचार करता, असा विचार नाही करत. महाराष्ट्रातल्या त्यांच्या उमेदवारांची कदाचित त्यांनी तेवढी दिल्लीच्या तख्तावर बसण्याची किंमत ठेवली नाही का असं म्हणायला कुठंतरी पाल चुकचुकते की नाही? मग मी बोलतोय ते खरंय की नाही? मग काय चौथ्या पाचव्या यादीमध्ये नावं जाहीर करणार का? काय इकडचा गोंधळ मिटू द्यायचा तोपर्यंत महाविकास आघाडीचं काय चाललंय, इतर लोकांचं काय चाललंय, किंवा अजून वेगळे वेगळे आंदोलनं सुरू आहेत त्यांचं काय चाललंय, या सगळ्या याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीचं भांडवल बघत बसण्यामध्ये हाय सर, या सगळ्या ह्याच्यामध्ये राजकीय षडयंत्र रचण्यामध्ये किंवा एखादा पक्ष, एखादा आमदार खासदार फोडून अजून त्याला सुद्धा जसं मागं माजी मुख्यमंत्र्याला फोडलं नाही, राज्यसभा दिली, राज्यसभेची निवडणूक होती, मग आता काय दुसरा कुठला तरी एखादा पक्ष आमदार खासदार फोडून त्यांना परत लोकसभेची देता की काय, अशी शंका निर्माण होते. आणि मला अजून एक फार मोठी शंका आहे जी मी स्वतंत्र विषय त्याच्यावर बोलणार आहे, तरी पण मला लक्षात आलंय म्हणून तुम्हाला सांगतो. आणि ही गोष्ट खरी आहे संदीप राक्षे साहेब, की सगळे म्हणजे सुपडा साफ होणार आहे, हेही तितकंच खरं आहे. पण उमेदवारच दिले नाही तर कसं सगळे पडणार? मला अजून एक शंका त्या ठिकाणी निर्माण म्हणजे अशी महाराष्ट्रामध्ये जसं भारत जोडो न्याय यात्रा जी काय राहुल गांधींची आहे, पश्चिम बंगालमध्ये जात असताना पश्चिम बंगालला इंडिया आघाडीतून बाहेर काढलं, बिहारमध्ये जाताना नितीश कुमारांना इंडिया आघाडीतून बाहेर काढलं, आता महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला येत आहेत, अजून इंडिया आघाडीतून कदाचित असंच काहीतरी ब्रेकिंग न्यूज देशाला किंवा महाराष्ट्राला देतात की काय, काही लोकांना पळवतात, पक्षांना पळवतात का पक्षच फोडतात की काय, अशी शंका, अशी कुणकुण माझ्या मना मनामध्ये निर्माण झाली. म्हणून कदाचित भाजपनी महाराष्ट्रातली त्यांची जी काही खासदारांची संभाव्य उमेदवार यादी आहे किंवा ती नावं आहेत ती जाहीर केलेली नसावीत. माझं खरं आहे की खोटं आहे प्रामाणिकपणे सांगा. काही होऊ शकतं, काही करतात, म्हणून सगळे नेते घाबरून घाबरून ट्रायडंट त्या हॉटेलमध्ये मुंबईमध्ये अशा बैठका घेतात, जाहीर काहीच करत नाहीत कुणाचं. म्हणजे ही जी काही परिस्थिती आहे, ह्या ज्या काही परिस्थिती लक्षात येतात हे अशाच अंगाने त्या ठिकाणी लक्षात. पण महाराष्ट्राचं मनोरंजन मात्र आज भाजपच्या यादीतून त्या ठिकाणी जाहीर झालं. मला सगळ्यात महत्व महत्वाची दुसरी आनंदाची गोष्ट याच्यासाठी, आणि भाजपच्या नेत्याचं मी आयुष्यात पहिल्यांदा कौतुक करतोय की भाजपचे नेते म्हणून जे राष्ट्रीय राजकारणात त्यांना पाठवलं गेलं आणि गेल्या दोन तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचा चेहरा दिसला नाही ते विनोद तावडे साहेब आज राष्ट्रीय राजकारणामध्ये चमकले असं म्हणायला हरकत नाही. आज त्यांचा तो श्री गणेशा झाला असं आपण म्हणूया. त्याचं कारण सुद्धा आहे. बघा ना, जिथं मोदी की गॅरंटी मोदी की गॅरंटी मधून मोदी साहेबांशिवाय दुसरा कोणाचाच फोटो नसतो. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायची स्वप्न भाजपवाले आणि मोदी साहेब स्वतः बघतात. त्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांची यादी आपले महाराष्ट्रातले नेते विनोद तावडे साहेब जाहीर करतात. म्हणजे जे काही एकशे पंच्याण्णव खासदार जी काही यादी जाहीर झाली विनोद तावडे साहेबांनी केली, राष्ट्रीय राजकारणात ते चमकले. एवढाच मात्र काय तो एक चांगली जमेची आनंदाची आणि एक आपला इथला नेता आहे बाबा, तो चमकला राज देशाच्या राजकारणामध्ये, एवढंच काय ते त्याचं फलित. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला तावडे साहेबांकडून अपेक्षा होती महाराष्ट्रातून एक तरी उमेदवार त्यांच्या मर्जीतला तरी, का कदाचित त्यांनाच त्या ठिकाणी लोकसभेला इकडून पाठवणार आहेत का, इथल्या महाराष्ट्रातला एक नंबरचा नेता तिकडं पाठवून तावडे साहेब इकडे खाली येणार आहेत. कारण यांच्याच पक्षाचे माजी राष्ट्रीय सचिव आता पुण्यामध्ये त्या ठिकाणी म्हणजे त्यांचं चालू आहे काय पुणेकरांमध्ये निवडणुकीच्या निमित्ताने, त्याला तुम्ही प्रचारकाचं काम म्हणा, लुडबुड म्हणा किंवा काही म्हणा, कारण अजून लोकांनाच माहीत नाही काय चाललंय आणि काय नाही ते. आणि हे सगळं अशा पद्धतीनं घडतंय म्हणून मला शंका आणि हे सगळ्या गोष्टी आल्या. परंतु असं होणार नाही, जरी मला काही जरी वाटलं तरी. आणि जरांगे पाटलांनी जी काय हवा केली कदाचित म्हणून उमेदवारी सुद्धा जाहीर केली नसावी अशी एक लोकांमध्ये शंका आहे, कुजबूज आहे. परंतु असं होणार नाही. माझ्या जरी मनात असलं भाजप उमेदवार देणार नाही, अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीला म्हणजे त्यांना जरी सोडल्या आणि भाजपने बाय दिला तर ह्यांच्यात एवढी धरपकड आणि कुणाला जागा किती कुणाला जागा किती म्हणून किती हाणामारी होईल हे काय सांगता येत नाही. असं निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये होत नसतं. माझी ती भाबडी कल्पना आहे. दुसऱ्या नाही तर तिसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्राचे जे काय नावं असतील ते येण्याचा प्रयत्न होईल, पण ते निवडून येतील की नाही ह्याची गॅरंटी किंवा कुठला खासदार कसा निवडून येईल याची कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही. लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि ही उद्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदानामधून तरी तुम्हाला दिसेल, यामध्ये मात्र शंका नाही. कारण ही गोष्ट लक्षात ठेवा, महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा लोकांना नोकरीच्या संधी असतील, अजून जी काही ज्वलंत प्रश्न आहेत, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारकाचं काय झालं, असे केंद्रावर अवलंबून असणारे हजारो विषय आहेत. आपला जगाचा पोशिंदा शेतकरी असेल, त्यांच्या हमा हमीभावाचा प्रश्न असेल, स्वामीनाथन आयोग लागू करण्याचा प्रश्न असेल, असंख्य असंख्य विषय आहेत केंद्राकडं जे त्यांनी गॅरंटी सहित पाळले नाहीत. बाकीचं काय घेऊन बसलाय? आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हा आम्हाला प्रत्येक लोकसभेमध्ये कमीत कमी दोन पाचशे तरी मी ई व्ही एम हटाव का हटवली पाहिजे त्याला एक पर्यायी व्हिडिओ दिलाय माझ्या Santosh Shinde ऑफिशियल यूट्यूबवर, तुम्ही जर बघितलं, मी फेसबुकला सुद्धा तोच व्हिडिओ मी लिंक टाकलेली आहे.